Marathi Bhakti परिवार सादर करत आहे श्रावण महिना विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात. या श्रावण महिन्याच्या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत पुराणाचे अध्याय ऐकत आहोत. यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व अध्याय आपल्याला पोहोचत राहतील. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत, यातील अध्याय पहिला. या अध्यायाच्या पठन अथवा श्रवण केल्याच्या फलस्वरूपात पूर्व पापे आपली नष्ट होत्यात, पापी वृत्ती नष्ट होते आणि या अध्यायाच्या चिंतनाने मन शुद्धी होते. श्री गणेशाला आणि संपूर्ण देवांना वंदन करून श्री शिवलीलामृताच्या या कथाला आपण सुरुवात करूया. एकदा शौनकादिक ऋषींनी सूतजींना प्रश्न केला की हे ऋषीवर्य, आपण आपणाला आजपर्यंत अनेक कथांचे पुराणांचे श्रवण घडविले, परंतु या कलियुगामध्ये मनुष्याची पापी वृत्ती वाढीस लागलेली आहे. ईश्वर चिंतनापासून मनुष्य दूर जात आहे. त्यामुळे आम्हाला अशी कथा सांगा की जी मनुष्याला पापकर्मापासून दूर ठेवून सहज मोक्षाची प्राप्ती घडवेल, कर्मबंधातून मुक्ती मिळेल आणि सुखसंपन्नता त्याच्या पदरी पडेल. शौनादिक ऋषींच्या या प्रश्नाला सूतजी उत्तर देऊ लागले. ते म्हणाले, हे ऋषीवर्य, मी तुम्हाला आता एक अद्भुत असे शिवचरित्र सांगतो, ज्याच्या केवळ श्रवण मात्राने पापाचे पर्वत नष्ट होतात. याच्या श्रवणाने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, संतती आणि संपत्ती, ज्ञान आणि विवेक यांची प्राप्ती होते. असे हे शिवचरित्र ज्याची रचना केली आहे महर्षी व्यासांनी, या शिवचरित्राचं मी तुम्हाला श्रवण घडविणार आहे. सूतजींनी कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, मनुष्याला जर गुरु असेल तर तो प्रत्येक संकटातून त्याचे रक्षण करतो. अशीच एक कथा आहे दाशार्ह राजाची. ही अतिपावन अशी कथा. यादव वंशामध्ये मथुरा नगरीत दशार्ह नावाचा एक सुलक्षणी असा उदार राजा होता. या पृथ्वी तलावावरील सर्व राजे तसे मांडलिक होते. त्याचा यशध्वज, त्याची कीर्ती शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे आल्हाददायक होती. त्याची प्रजा, त्याचे जे काही मांडलिक राजे होते ते सदैव त्याचे शुभचिंतनच चिंतत असत. या दाशार्ह राजाची राणी होती, तिचे नाव काशी राजाची कन्या कलावती.
कलावती रूपवंत होती, सौंदर्यवान होती. सौंदर्याची ती सम्राज्ञीच होती. तिची चाल हंसाप्रमाणे तर कमर ही सिंहाप्रमाणे, मुख चंद्राप्रमाणे तर आवाज हा कोकिळेसारखा मधुर होता. तिचे सौंदर्य पाहून राजाचे नयन भ्रमर तिच्यावरती मोहून सतत तिथेच फिरत असत. परंतु अशा या सद्बुद्धी पत्नीशीच तो रममाण होत असे आणि तो दासींकडे पाहत देखील नसे. राजाचा विवाह होऊन थोडे दिवस उलटले होते. एकदा राजाने तिला आपल्याकडे बोलावणे पाठवले, पण राणी काही आली नाही. त्यामुळे राणीच्या विरहाने व्याकुळ झालेला राजा स्वतः राणीच्या महालात गेला आणि राणीला म्हणाला की, प्रिये, मला तुझ्याविना करमत नाही. माझ्या या तरुण वृक्षाला आलिंगन दे, तुला उत्तम पुत्रफळ मिळेल. तेव्हा ती राणी स्मितहास्य करत, व्रतस्थ असल्याने मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही असे सांगितले. जी स्त्री गर्भिणी असेल, रोगट असेल, ऋतुस्नात असेल, उपाशी असेल, वृद्ध असेल, अशक्त असेल, तिचा उपभोग घेऊ नये. त्यासाठी पुरुष आणि स्त्री सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी असावीत. पर्वकाळ आणि व्रताचे दिवस वर्ज्य करून उत्तम काळी उत्तम वातावरणामध्ये अन्नभक्षण करूनच आपण संग करावा असे राणी राजाला सांगत असताना तो कामांध झाला आणि त्याने जोराने ओढून तिला आलिंगन दिले. मात्र त्याबरोबर राजाचे अंग तिच्या सर्वांग स्पर्शाने भाजून निघाले. हा प्रकार पाहून राजाने तिला विचारले की, प्रिये, माझे सर्वांग तुझ्या स्पर्शाने का बरं भाजले? का याचे कारण आहे? तेव्हा कलावती राणी म्हणाली की, महाराज, आपण रागावू नका. महर्षी दुर्वास माझे गुरु आहेत.
त्यांनी मला शिवपंचाक्षरी मंत्र दिला आहे आणि मी तो अहोरात्र मंत्र जप करत असल्याने व्रतस्थ आहे. माझे अंग तसे शीतलच आहे, परंतु तुम्ही अभक्ष भक्षण केल्यामुळे तुमचे शरीर पापमय झाले आहे. गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकाल ज्ञान असल्याने तुमच्याकडून जप तप शिवा अर्चन काही झालेले नाही हे मला स्पष्ट दिसत आहे. गुरुसेवा घडली नसल्याने तुम्हाला नरकवास मिळेल. आपल्या राणीचे हे असे बोलणे ऐकताच
राजाला पश्चाताप झाला आणि तो सद्गदित होऊन म्हणाला की, कलावती, तू मला तो मंत्र सांग, मीही त्याचा जप करेल. त्यामुळे माझेसुद्धा पापकर्मापासून मुक्ती होईल. राणी म्हणाले की, तुम्ही माझे पती असल्यामुळे मी तुम्हाला हा मंत्र देण्याचा अधिकार प्राप्त करू शकत नाही. आपल्या या यादव कुळाचे जे गर्गमुनी गुरु आहेत ते श्रेष्ठ आहेत, ते महाज्ञानी आहेत. त्यांना आपण शरण जा आणि आपण त्यांच्याकडून ही शिवदीक्षा घ्या.
त्याबरोबर राजा कलावतीला घेऊन गर्गमुनींच्या आश्रमामध्ये गेला. गुरूंना साष्टांग नमस्कार करून अष्टसात्विक भाव दाखवून म्हणाला की, गुरु महाराज, मला आपण कृपा करून शिवदीक्षा द्यावी. तेव्हा गर्गमुनींनी राजाला यमुना नदीच्या तीरावर नेले. तेथे त्यांना स्नान घालून स्वतः स्नान करून शिवपूजन केले. त्यानंतर राजाने दिव्यरत्न आणून गुरूंचा अभिषेक केला. गुरुदक्षिणा म्हणून आपल्या राज्यकोषागारातून पुष्कळ संपत्ती दिली. तन, मन आणि धन यांचे औदार्य असलेला तो राजा गर्गमुनींच्या पुन्हा पाया पडला. राजा नतमस्तक होऊन गर्गमुनींसमोर उभा राहिला. गर्गमुनींनी त्याला हृदयाशी धरले. त्याच्या मस्तकावरती हात ठेवून त्याच्या कानामध्ये शिवपंचाक्षर मंत्र सांगितला आणि त्याच क्षणी राजाच्या हृदयात सूर्य उगवला आणि अज्ञान अंधकार दूर होऊन एक आश्चर्यकारक घटना घडली. मंत्राच्या अद्भुत प्रभावामुळे राजाच्या शरीरातून असंख्य कावळे बाहेर पडले. त्यातील काही कावळे भस्म झाले, काहींचे पंख जळाले. थोडासा अग्नी पडला तरी काटेरी झाडे जसे जळून जातात त्याप्रमाणे कितीतरी कावळे जळून गेले. हा सर्व प्रकार पाहून राजाला आश्चर्य वाटले. राजाने गर्गमुनींना विचारले, गुरुदेव, हे असे कसे काय झाले? माझ्या शरीरातून हे असंख्य कावळे कसे निघाले आणि माझे हे शरीर देवांपेक्षाही दिव्य कसे झाले? गर्गमुनी म्हणाले की, राजा, तुझे अनंत जन्मातील महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली. शिव मंत्राच्या प्रभावामुळे त्यांचे भस्म झाले. राजा निष्पाप झाला. वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला. हे गुरुवर्य, हा पंचाक्षरी मंत्र धन्य आहे. माझे हजारो जन्माचे पापे कावळ्याच्या रूपाने उडून गेली, नष्ट झाली. काहीतरी पुण्यसंचय होता म्हणून मला हा उत्तम नरदेह प्राप्त झाला आहे आणि सद्गुरूंची कृपा लाभली. त्या सामर्थ्याने मी हा भवसागर पार झालो. अशा प्रकारे दाशार्ह राजाने गुरूंची स्तुती केली आणि कलावतीसह आपल्या राजधानीला प्रयाण केले. कलावतीच्या उपदेशानुसार राजाने शिवमंत्राचा जप गुरुमंत्राच्या मुखातून ऐकले. त्यामुळे त्याचे राज्य वाढू लागला. रोगराई दूर झाली. कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे अंग चंदनाप्रमाणे शीतल होते. राजाने आपल्या प्रजाजनांना शिवभजन, शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक करायला सांगितले. यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू केले.
अशी ही दाशार्ह राजाची कथा, शिवनामाचे महत्त्व महात्म्य सांगणारी कथा आणि शिवलीलामृत ग्रंथातील अध्याय पहिला या ठिकाणी श्रोते हो समाप्त होत आहे. यापुढे सुद्धा अशाच आपण कथा रसाळ ऐकणार आहोत. ग्रंथाचा उर्वरित कथाभाग पुढील अध्यायात, दुसऱ्या अध्यायात आपल्याच Marathi Bhakti चॅनलवरती प्रसारित होईलच. तोपर्यंत नमस्कार. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय. ओम नम शिवाय.